मित्रांनो, आज दुबईमध्ये भारताचा स्वदेशी योद्धा Tejas अपघात झाला त्याचा. आणि या अपघातामध्ये जर पाहिलं तर विमानामध्ये ते जे पायलट आहेत त्यांचंसुद्धा निधन झालं. भारताचा स्वदेशी वायुयोद्ध्याचा हा काळा क्षण आपण म्हणू शकतो. मला तेजसबद्दलचा व्हिडिओ बरेच दिवस झाला घ्यायचा होता, पण मला तेजसचा ॲक्सिडेंट झाल्यानंतरचा व्हिडिओ घ्यावा लागेल याचं मला खूप जास्त वाईट वाटत आहे. तेजसला मी आपल्या भारताच्या किंवा भारताच्या इंजिनिअरिंगच्या दृष्टीने जर विचार केला तर याला मी काय म्हणतो, आपल्या देशाचा राजकुमार आहे. कारण आपल्या देशामध्ये विकसित झालेला, आपल्या देशाच्या इंजिनियरनं बनवलेला स्वदेशी असा Tejas. आणि एवढं छोटूसं पिल्लू आहे बरं हे, पण एवढं पॉवरफुल विमान आहे, एवढं जबरदस्त आहे की जगामधल्या बाकीच्या मोठ्या मोठ्या विमानासोबत टक्कर घेऊ शकते. तर या तेजसची खरी कहाणी आज आपण जाणून घेऊया. सगळ्या गोष्टी सविस्तरमध्ये, ॲक्सिडेंट काय झाला, कधी झाला, ॲक्सिडेंट झाल्यानंतर आता चौकशी कशी सुरू आहे, भविष्यामध्ये काय काय गोष्टी होणार आहेत आणि ह्या सगळ्यांचा भारताच्या तेजसच्या प्रोग्रामवरती काय परिणाम होणार, इतर देश तेजसला विकत घेणार का, ह्या सगळ्यांबद्दल आपण चर्चा करणार आहेत या व्हिडिओमध्ये. सुरुवात करूया, घटना कधी घडली, कुठे घडली आणि कशी घडली. तर बघा, वेळ आहे 21 नोव्हेंबर 2025 दुपारी 2च्या सुमारास. ठिकाण आहे अल मख्तूम इंटरनॅशनल एअरपोर्ट, दुबईमध्ये एअर शो सुरू होता. एअर शो म्हणजे प्रत्येक देश आपल्या आपल्या देशाचं विमान तिथं आणतात आणि तिथं ते जे विमान आहे ते वेगळे वेगळे कर्तव्य दाखवतात, वेगवेगळ्या मॅन्युअर करून दाखवतात. आणि त्याच्यानंतर जगातले जे आलेले लोक आहेत, जगातले इतर देशामधले जे लोक आलेले आहेत, नेव्हीचे असतील, एअरफोर्सचे असतील, आर्मीचे असतील, ते त्या विमानांना बघतात, त्यांच्या कॅपॅसिटी बघतात, त्यांच्या कॅपेबिलिटी बघतात आणि त्यांच्या देशासाठी ते विमान किती योग्य आहे ह्याचा निर्णय घेऊन त्या विमानाला घ्यायचं आहे का नाही याच्यासाठीचा हा एअर शो बनवलेला असतो. त्याच्यानंतर इतर जे नागरिक आहेत त्या नागरिकांना सुद्धा देशाबद्दल किंवा देशाच्या विमानांबद्दलची माहिती होण्यासाठी हा एअर शो भरवला जातो. आपल्या भारतामध्ये पण एअर शो भरला जाते दरवर्षी. नेमकं काय घडलं तर तेजसने लो अल्टिट्यूडमध्ये एक धोकादायक निगेटिव्ह जी टर्न सुरू केला. ठीक आहे, लो अल्टिट्यूड म्हणजे कमी उंचीवरती. आता हे जी टर्न नेमकं काय आहे आपण पुढे पाहणार आहोत. विमानाचा अँगल ऑफ अटॅक अचानक कमी झाला. अँगल ऑफ अटॅक म्हणजे ज्या अँगलवरती विमान टेक ऑफ करत असते किंवा लँड करत असते, है ना, त्यावेळेस विमानाच्या विंगचा, समजा हे विमानाचं विंग आहे, ठीक आहे, हे विमानाचं विंग आहे आणि याचा समोरून येणाऱ्या हवेसोबतचा जो अँगल असते, आता समोरच्या दिशेने हवा येत आहे, बरोबर आहे, हे विमानाचं विंग आहे, तर समोरून येणारा हवेचा जो अँगल आहे यावेळेस विंगचा आणि हवेचा जो अँगल बनतो ह्याला अँगल ऑफ अटॅक म्हणतात. ठीक आहे, ते काय असते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि ह्या अँगल ऑफ अटॅक वाढल्यामुळे नियंत्रण सुटलं. 3 सेकंदामध्ये विमान जमिनीवरती कोसळलं. प्रेक्षकांसमोर एक मोठा धुराचा बॉल झाला आणि पाहता क्षणी जे Tejas होता ते Tejas सगळीकडे असा त्याच्या तुकड्या तुकड्यामध्ये विखुरला होता.
नेमकं काय घडलं तर Tejas प्रदर्शनासाठी अत्यंत आक्रमक असा मॅन्युअर घेत होता. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे प्रदर्शनामध्ये ज्यावेळेस विमान असतात त्यावेळेस इथं तुम्ही पाहू शकता ते वेगळे वेगळे कर्तब करत असतात. तर हा जो मॅन्युअर होता, मॅन्युअर म्हणजे विमानाची जसं आपण गाडी काढून चक्कर मारत असतो है ना, चक्कर मारत असताना जर एखादा पुढच्या चाकावर गाडी उचकत असेल तर ते जसं स्टंट होते तसं विमानाचे जे वेगळे वेगळे स्टंट असतात त्याला मॅन्युअर म्हणू शकता तुम्ही, है ना. हे सोपं समजण्यासाठी तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, विमानाची जे कला दाखवू शकते, विमान जे कर्तब दाखवू शकते, जे हाय अल्टिट्यूडवरती किंवा वेगळ्या वेगळ्या वातावरणामध्ये विमान जसे टर्न घेते किंवा जसे फ्लिप्स करते, हे विमानाचे जे स्टंट आहेत याला मॅन्युअर हा शब्द एकदम आपल्याला बरोबरीचा, त्याच्या समानार्थी शब्द तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी सांगता येईल. जमिनीपासूनच्या उंचीचा विचार केला तर खूप कमी उंचीवरती ते मॅन्युअर करत होता. निगेटिव्ह जीने विमानाला एरोडायनामिक स्टॅबिलिटी बिघडली. जसं एखाद्या विमानाला जर समजा एखादा तुम्ही लहानपणी एक चक्री खेळत असताना पूर्व, ह्या चक्रीला एक दोरा बांधलेला असते, बरोबर आहे. जेवढा आपण ह्या दोन्ही बाजूंनी ह्या चक्रीला ज्यावेळेस ओढतो त्यावेळेस ही चक्री एकदम स्टेबल राहते आणि जर हिला आपण एखाद्या बाजून जरी ढिलं सोडलं तर चक्री तिरपी होते आणि थांबते थोड्या वेळात, बरोबर आहे. त्याचप्रमाणे जर एखादं विमान असं स्टेबल असेल तर ह्या स्टेबलला म्हणायचं स्टॅबिलिटी. काय म्हणायचं? स्टॅबिलिटी. ठीक आहे, तर विमान हवेमध्ये स्टेबल पाहिजे, थोडं पण इकडं इकडं कोणत्या या बाजूला या बाजूला झुकलेलं नाही पाहिजे, एकदम स्टेबल पाहिजे, बरोबर आहे. तर ह्याला म्हणायचं स्टॅबिलिटी. तर ही स्टॅबिलिटी बिघडली, पायलटने रिकवर करण्याचा प्रयत्न केला पण वेळ मिळाला नाही. 2 ते 3 सेकंदामध्ये विमान जमिनीवरती क्रॅश झालं. त्यानंतर बघा पायलट होते विमानामध्ये, ज्यांचं नाव आहे Wing Commander Namansh Syal. ठीक आहे, भारतीय वायुसेनेचे शूरपुत्र आहेत, 15 वर्षापेक्षा जास्तचा त्यांचा अनुभव आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेजसचं प्रदर्शन उडाणांचे ते एकदम तज्ज्ञ होते. यानंतर बघितलं तर कुटुंब असतील, सहकारी असेल आणि संपूर्ण देश जो आहे शोकाग्रस्त झालेला आहे. IAFने सुप्रीम सॅक्रिफाईस असं वर्णन केलेलं आहे. इंडियन एअरफोर्सनं त्यांचं जे काही बलिदान आहे याला सुप्रीम सॅक्रिफाईस म्हणून इंडियन एअरफोर्सनं वर्णन केलंय. तर त्यांच्या नावाने पुढे एक सेफ्टी प्रोटोकॉलसुद्धा मॉड्यूल प्रस्तावित आहे. आता याच्यामधून जी काही चौकशी होणार आहे, जी काही इन्क्वायरी बसणार आहे, त्याच्यानंतर जर सुरक्षिततेच्या दिशेने एखादा प्रोटोकॉल बनवायचा असेल, एखादा नवीन काहीतरी याच्यामध्ये नियम बनवायचा असेल तर तो असणार आहे यांच्या नावानं बनवणार आहेत, सियाल नावानं. ठीक आहे, हे जे पायलट आहेत विंग कमांडर यांच्या नावानं बनवणार आहेत. पुढं बघा, अपघाताचे प्राथमिक कारण जर विचार केलं तर यामध्ये मुख्य कारण काय असू शकतात, हे कारण सगळे अनुमानित आहेत. हा, म्हणजे आता जगातल्या वेगळ्या वेगळ्या देशामधले जे एक्सपर्ट आहेत हे अनुमान लावत आहेत की याच्यामध्ये नेमकं काय झालं असेल. त्यामध्ये पहिलं आहे negative G manoeuvre at low altitude, सर्वात धोकादायक असते. आता इथं आपण निगेटिव्ह जी बद्दल चर्चा करू. तुम्हाला माहित आहे जी म्हणजे काय, तर एक ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स विमानाच्या कोणत्या बाजूला असते, जर समजा विमान असं आहे, ठीक आहे, हे विमान आहे आणि ह्या विमानावरती जर आपण पाहिलं तर एक ग्रॅव्हिटेशनचा फोर्स लागणार. ग्रॅव्हिटेशनचा फोर्स कुठं लागणार तर जमिनीच्या दिशेनं. पण ज्यावेळेस आपण फायटर विमानांचा विचार करतो, हे फायटर विमान आपल्याला उलट्या दिशेने पण उडताना पाहायला मिळतात, बरोबर आहे. उलट्या दिशेमध्ये असे मॅन्युअल टर्न करत असतात ते. तर त्यावेळेस काय होते, हा जो जी फोर्स डाऊनवर्ड लागणार, पुन्हा दुसरी गोष्ट विमानाचं वजन हे पण जमिनीच्या दिशेने लागणार, तर आता जो लागणारा जी फोर्स असतो तो जास्त असतो. ठीक आहे, त्यामुळं याला तुम्ही याप्रमाणे समजून घेऊ शकता की निगेटिव्ह जी काय तर ग्रॅव्हिटी आता विमानाच्या विरुद्ध दिशेने काम करू लागली, त्याच्या लिफ्टच्या विरुद्ध काम करू लागली. लिफ्ट आणि ग्रॅव्हिटी काय असते मी एका विमानाच्या सेपरेट व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, ते व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरं कारण असं सांगण्यात आलं की एनर्जी ब्लीड प्रॉब्लेम झालाय. डेल्टा विंग एअरक्राफ्टमध्ये गती अचानक कमी होते, त्यामुळे हा एनर्जी ब्लीडचा प्रॉब्लेम होतो. त्याच्यानंतर angle of attack. Angle of attack मी तुम्हाला आता सांगितलं की अँगल ऑफ अटॅक म्हणजे समोरून येणाऱ्या हवेचा आणि समोरून येणाऱ्या आणि हवेचा आणि विमानाचा जो अँगल असतो तो असतो. आणि ह्या कारणामुळे काय होते, विमान स्टॉल होते. आता विमानाच्या स्टॉलबद्दल हे जे बरेच मोठे कन्सेप्ट आहेत, आपण याच्याबद्दल पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. रिकव्हरीसाठी व्हर्टिकल स्पेस जास्त नव्हता, त्यामुळं शून्य जवळपास, आता हाईट बघा ना किती एकदम जमिनीच्या जवळपास 400-500 फूट हाईटवरती होता, त्यामुळे त्याला व्हर्टिकल स्पेस जास्त नाही मिळाला रिकव्हर करण्यासाठी. पायलटना रिॲक्शन वेळ जो आहे तो पुरेसा मिळाला नाही, त्यामुळं यावरती आता कोर्ट ऑफ इन्क्वायरी लावलेली आहे आणि ती आता याच्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या अँगलने यावरती अभ्यास करून याच्यावरती एक निष्कर्ष काढणार की नेमकं काय झालं होतं. आता बघा तेजसची ओळख बघू आपण. तेजसला आपण भारताचा, मी तुम्हाला म्हणलो ना की याला आपण युवराज का म्हणायला पाहिजे, बरोबर आहे. कारण सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की भारताचा यंगेस्ट आणि fastest indigenous aircraft air warrior आहे. म्हणजे आता बनवलेलं आहे हे, आता नवीन नवीन बनवलेलं आहे, नवीन म्हणजे तरी एक 10-15 वर्ष झाले तेजसला बनवून. ठीक आहे, तर बघा tejas नवीन आहे, त्याच्यानंतर फास्टेस्ट इंडिजिनस आहे, सगळ्यात फास्ट भारतामध्ये जर बनवल्यामध्ये बघितलं तर सगळ्यात फास्टमध्ये आहे. त्याच्यानंतर याला LCA म्हणतात. LCA म्हणजे लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट. ठीक आहे, याचं विंग जर बघितलं तर डेल्टा विंग आहे. डेल्टा विंगबद्दल पण आपण पुढच्या याच्यामध्ये चर्चा करू. आणि टेललेस कन्फिगरेशन. ठीक आहे, विमानाच्या पाठीमागं जर बघितलं तुम्ही, हे विमानाला असे दोन विंग्स असतात, बरोबर आहे. आणि हे जे पाठीमागं एक व्हर्टिकल हॉरिझॉन्टल असते आणि असे दोन छोटे हॉरिझॉन्टल, तर ह्या पूर्ण सेक्शनला आपण टेल म्हणतो. ठीक आहे, टेल म्हणजे काय, शेपूट. तर विमानाची शेपूट म्हणून याला टेल म्हणतो. तर तेजसमध्ये तुम्हाला अशा प्रकारची टेल दिसत नाही, बरोबर, म्हणून ह्याला टेललेस म्हणायचं. त्याच्यानंतर अल्ट्रा मॅन्युअरेबल, तुम्हाला म्हणलं हे स्टंट कसे करू शकते, भारी भारी करू शकते, अल्ट्रा लेवलचा, एकदम अल्ट्रा प्रो मॅक्स लेवलचे स्टंट करू शकते. त्याच्यानंतर फुल ग्लास कॉकपिट आहे. तेजसमध्ये बघितलं तर तुम्हाला पूर्ण काचेचं असं कॉकपिट दिसते, त्यामुळं मधला जो पायलट आहे त्याला चांगला व्ह्यू पाहायला मिळते बाहेरचा. ठीक आहे, आणि ते डिसिजन चांगले घेऊ शकते. दुसरी गोष्ट, ह्याला जर कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे आपल्या गाडीला जर ब्रेक दाबायचा असेल तर गाडीसाठी काय असतं, हायड्रॉलिक ब्रेक असतात. त्याच्यानंतर जर आपल्या मोटरसायकल बघितलं असेल तर त्याला लिंक लावलेले असतात, त्याला मेकॅनिकल ब्रेक म्हणतो. ठीक आहे, तर विमानामध्ये असं हायड्रॉलिक किंवा मेकॅनिकल असं काहीच नसते. तर विमानामध्ये काय असतंय तर फ्लाय बाय वायर कंट्रोल असते. काय असते, फ्लाय बाय वायर, म्हणजे फ्लाय बाय वायरमध्ये इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंटचा वापर केलेला असतो आणि त्याला सिग्नल पाठवण्यासाठी पण, जसं आपल्या मोबाईलचा रेंज पाठवण्यासाठी आहे ना, मोबाईलचे जे कम्युनिकेशन करतो त्या मोबाईलचे कम्युनिकेशन करण्यासाठी आपल्या इकडं एक अशा प्रकारचे केबल असते ज्याच्यामधून लाईट जातात, तुम्हाला माहिती आहे ना. हां, तर यामध्ये लेझर टाईपचे जे आपण सिग्नल वापरतो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, त्या प्रकारचं फ्लाय बाय वायर आहे, एकदम फास्टमध्ये मुवमेंट करते. पुढे बघितलं तर 45% कार्बन फायबरपासून कॉम्पोजिट, कार्बन फायबरच्या कॉम्पोजिटपासून बनवलेलं एअर फ्रेम, म्हणजे विमानाची जी बॉडी आहे 45%पेक्षा जास्त कार्बन फायबरनं बनवली. पुढं पाहिलं तर multi role air to air, air to ground आणि रॅकॉन झालं, इंटरसेप्शन झालं, हे सगळे काम हे करू शकते. याच्यामध्ये एवढ्या प्रकारच्या मिसाईल लावलेल्या आहेत. तेजसच्या स्पेसिफिकेशनचा विचार करू पाहू. स्पेसिफिकेशन म्हणजे काय, याच्यामध्ये काही आपण आता याचे घटक बघू, त्यांची माहिती पाहूया. प्रकारामध्ये विचार केला तर tejas काय सिंगल इंजिन असणारं विमान आहे. याच्यामध्ये जर बघितलं तुम्हाला काही विमान 2 इंजिनचे दिसतात, काही विमान 1 इंजिनचं दिसते, पण tejas <clears throat> जे आहे काही विमान 4 इंजिनचे असतात, काही 2चे असतात. tejas जे आहे हे सिंगल इंजिनचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर लाईट वेट फायटर जेट आहे. इंजिनचा विचार केला तर GF404 या नावाचं इंजिन याच्यामध्ये वापरलेलं आहे. जनरल इलेक्ट्रिक्स अमेरिकेची कंपनी आहे, त्यांच्याकडून आपण घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आफ्टर बर्निंग टर्बो फॅन सुद्धा आहे. मॅक्सिमम स्पीड जर बघितली तर हवेपेक्षा जास्त गतीनं जाऊ शकते, 1.6 to 1.8 Mach, म्हणजे सुपरसॉनिक विमान आहे. सिलिंग बघितलं, सिलिंग म्हणजे जसं तुम्ही सिलिंग माहिती आहे तुम्हाला, सिलिंग म्हणजे आपल्या घरचं छत लक्षात ठेवा है ना. तर ह्या सिलिंगवरून जर हे किती उंचापर्यंत, किती उंचीपर्यंत जाऊ शकते तर 50,000 फुटापेक्षा जास्त उंचीवर जाऊ शकते. त्याच्यानंतर मॅक्सिमम टेक ऑफ वेट, याला म्हणायचं मॅक्सिमम टेक ऑफ वेट जर बघितलं तर 13,500 किलोपर्यंतचे असे मिसाईल असतील किंवा बॉम्ब असेल किंवा पेट्रोल असेल, या सगळ्यांना 13,500 किलो वजन, इतकं वजन स्वतःसोबत घेऊन हे हवेमध्ये टेक ऑफ करू शकते. फ्युल रेंजचा विचार केला, जसं गाडी आपली ॲव्हरेज देत असते तसं तेजसच्या रेंजचा विचार केला. ठीक आहे, विमानाच्या भाषेमध्ये ॲव्हरेजला काय म्हणायचं, रेंज म्हणायचं. ते आहे 3000 किलोमीटरपेक्षा जास्त करू शकते. ठीक आहे, जास्त जाऊ शकते एकदा फ्युल भरल्यानंतर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याला हवेमधून फ्युल भरता येते, air to air missile, air to air refuelling म्हणतो आपण त्याला. याला हवेमध्येच फ्युल भरता येते, याला जमिनीवर येण्याची गरज नाही. इथे एक नॉब दिसते बघा, या नॉबमधून काय करता येते, हवेमध्ये याला फ्युल भरता येते. रडारमध्ये बघितलं तर भारताचं सगळ्यात ॲडव्हान्स असं उत्तम नावाचं रडार जे आहे ते याच्यामध्ये लावलेलं आहे, AESA. त्याच्यानंतर ELM2052 हे नावाचं जे रडार आहे ते लावलेलं आहे. हार्ड पॉईंटचा विचार केला तर हार्ड पॉईंट म्हणजे असे पॉईंट पुरव ज्याच्यामध्ये मिसाईल लावले जाते. हे जे पॉईंट आहे याला म्हणायचं हार्ड पॉईंट. तर याच्यामध्ये 7 मिसाईलचे आणि बॉम्बचे आणि फ्युल टँक, हे मोठा जे दिसतंय तुम्हाला हे काय बॉम्ब नाही, हे फ्युल टँक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं मिसाईल दिसत असेल आणि इथं काय आहे तर इथं छोटे छोटे जे आहेत हे पण मिसाईल आहेत. ठीक आहे. तर हे जे मोठं आहे बॉम्ब फ्युल टँक आहे आणि बाकीचे मिसाईल्स आहेत. तर असे एकूण याच्यामध्ये किती आहेत तर 7 असे एकूण याच्यामध्ये हार्ड पॉईंट्स आहेत. कंट्रोलचा विचार केला तर आता सांगितलं तुम्हाला फ्लाय बाय वायरनं कंट्रोल होतं हे. याच्यावरती आपण एकदा विमानाचा एक डिटेल व्हिडिओ घेऊ, त्याच्यात चर्चा करू पुढे. रिफ्युलिंग, मिड एअर रिफ्युलिंग मी तुम्हाला सांगितलं, air to air refuelling option याच्यामध्ये आहे.
पुढं पहा, तेजसची ताकद नेमकी काय, या कारणामुळे जग तेजसला भीत आहे. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे जगातील सर्वात हलकं सुपरसॉनिक विमान. तुम्ही बाकीच्या विमानांचा विचार केला, आता तेजसला जर बाजूला तुम्ही tejas आणि सुखोई या दोघांना जर बाजूला ठेवून बघितलं ना, तर सुखोई याच्यापेक्षा लय मोठं दिसतंय. जसं महिंद्रा कंपनीचं ट्रॅक्टरचे नाव असतात बघा, महिंद्रा अर्जुन आहे, त्याच्यानंतर महिंद्रा सरपंच आहे, है ना. आणि या सगळ्यांमध्ये एक छोटंसं आहे युवराज नावाचं, तुम्ही पाहिलं असेल, एक छोटूसं ट्रॅक्टर असतंय. आणि हे बाकीचे बघितले तर हे आकारानं मोठे आहेत. तर त्याचप्रमाणे tejas जे आहे ना एकदम छोटूसं पिल्लू आहे. आणि ह्याच्या बाजूनं जर मोठे फायटर बघितले तर मोठाले असतात, आणि tejas काय लय छोटा. आणि ह्याच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या छोट्या आकारामुळे काय होतं तर tejas रडारवर जास्त दिसत नाही. ठीक आहे, रडारवर दिसला तरी असं वाटतं की एखादा मोठा पक्षी वगैरे असेल. दुसरी गोष्ट कॉम्पोजिट बॉडी, याच्यामध्ये कमी वजन आहे आणि जास्त वेग आहे. कॉम्पोजिट बॉडीमुळे याला काय झाले, मी तुम्हाला सांगितलं 45% याच्यामध्ये काय कॉम्पोजिट मायक्रो याच्यामध्ये आपण वापरलेले कोणते आहे तर हे बघा काय केलं आपण, 45% जर विचार केला तर ती बॉडी आहे कार्बन फायबर वापरलेली आहे, बरोबर आहे. तर यामुळे काय होते की वजन हलकं झाले आणि वजन हलकं झाल्यामुळे याला सगळ्यात जास्त स्टंट करता येतात, म्हणजे स्टंटलाच आपण काय म्हणलो ते मॅन्युअर करता येतात. त्याच्यानंतर AESAचा उत्तम रडार आहे, 100पेक्षा जास्त टार्गेट एकदाच लॉक करू शकते, तेवढी याच्यामध्ये क्षमता आहे आणि तेवढ्या मिसाईल टाकू शकते. ठीक आहे, पण एवढे मिसाईल याच्यामध्ये नसतात. दुसरी गोष्ट मिसाईल कम्पॅटेबिलिटीचा विचार केला तर अस्त्र आहे, त्याच्यानंतर डर्बी आहे, R-73 आहे, पायथन आहे आणि आधुनिक कॉकपिट. आता ह्या सगळ्या मिसाईल याच्यामध्ये येतात. आता ह्याच्यामध्ये एअर टू एअर मिसाईल असणार आहेत, हवेतून हवेत मारा करणारा, हवेतून जमिनीवर मारा करणारा. ह्या मिसाईलबद्दल आपण सेपरेट व्हिडिओ चर्चा केली, तुम्ही सगळ्यांनी ते व्हिडिओ बघा. याच्यानंतर पुन्हा आधुनिक कॉकपिट बघितलं तर काचाचा कॉकपिट असल्यामुळे 360 डिग्री याला काय होते, सिच्युएशनल अवेअरनेस, पायलटला सगळीकडे पाहता येते, कारण त्याचा विषय आहे की पूर्ण काचानं बनलेला आहे याचं कॉकपिट जे आहे. त्याच्यानंतर हाय जी मॅन्युअर 9G पर्यंत याच्यामध्ये कॅपेबिलिटी आहे, म्हणजे डायरेक्ट असा हवेमध्ये सरळ जाऊ शकते, सरळ इथं दिसलं तुम्हाला अशा प्रकारे सरळ जाऊ शकते उभा. अपघाताचा जागतिक परिणाम काय झालाय, तर या अपघाताचा इंटरनॅशनल इम्पॅक्टचा जर विचार केला पूर्व तर दुबई एअर शोमध्ये इंडियाची प्रतिष्ठेला धक्का नक्की बसलाय. जगभरातील डिफेन्स एक्सपर्ट जे आहेत यांनी भारताच्या उडान सुरक्षा आणि स्टँडर्डवरती चर्चा सुरू केली आहे, पण अनेकांनी तेजसच्या डिझाईन व कॅपेबिलिटीचे कौतुकही केले आहे. HAL असेल, HAL म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, आणि त्याच्यानंतर IAF Indian Air Force याला ट्रान्सपरन्सी मागण्या केलेल्या आहेत की तुम्ही आमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करा. आता याच्यावरती या दोघांमध्ये HAL असेल IAF असेल, या दोघांमध्ये आता मिळून याची काय होणार तर संयुक्त अशी चौकशी होणार. ठीक आहे, संयुक्त काय होणार याची चौकशी होणार आणि त्या चौकशीनंतर आपल्याला याचा जो काही रिपोर्ट आहे, ठीक आहे, अपघाताचं नेमकं कारण काय आहे तर ते समजणार आहे. तेजसच्या भविष्यामध्ये जर विचारलं तर मार्क 1A आणि मार्क 1 2 मार्क 2 यावरती जर बघितलं तर हे नवीन येणारे जे मॉडेल आहेत यांच्याकडून अपेक्षा शेकडो पटीने वाढल्या आहेत. कारण तेजसला बघितलं तर तेजसपेक्षा जर हे भारी येणारे विमान आहेत त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा कशी झाली जास्त. यानंतर काय सुधारले जाणार? सेफ्टी अँड फ्युचर रोडमॅप काय असणार आहे पूर्व? याच्यामध्ये फ्लाईट डिस्प्ले प्रोटोकॉल जे आहेत हे पुनर्लेखन केले जाणार. जसं की आता जर एखाद्या ठिकाणी विमानाला आपल्याला न्यायचं आहे एअर शोमध्ये किंवा डिस्प्ले करण्यामध्ये है ना, तर त्या डिस्प्लेचे प्रोटोकॉल आता जे असतील ते बदलले जाणार. म्हणजे विमान कमीत कमी एवढ्या हाईटवरती याच्यावरतीच फ्लाय केलं पाहिजे, असे जे काही नवीन नियम बनणार आहेत ते आता इथून पुढे ठरणार. लो अल्टिट्यूड मॅन्युअरसाठी विशेष SOP लागणार, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. मी आता सांगितलं तुम्हाला एक विशेष हाईटवरतीच विमानांना उडवल्या जाणार, असं काहीतरी याच्यामधून निष्कर्ष निघेल. Tejas Mark 1 असेल, फुल ऑपरेशनल क्लिअरन्स मिळालेला आहे. त्याच्यानंतर Mark 2 आहे, मच पॉवरफुल G414 engine याच्यामध्ये वापरले. आणि UAE असेल, मलेशिया असेल, इजिप्त असेल, अशा देशांमध्ये नवीन एक्सपोर्ट चान्सेस आता कायम झालेले आहेत. या देशांनी तेजसला घेण्यासाठी त्यांच्याकडून होकार दिलेला आहे. तर याचा समारोप आपण करूया की एक अपघात पण एक राष्ट्राचं स्वप्न थांबणार नाही. विंग कमांडर सियाल जे आहेत यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो तुमच्याकडून, माझ्याकडून आणि आपल्या चॅनलकडून, Amol Sir GK कडून. Tejas आहे भारताचा आत्मनिर्भर लष्करी अभिमान. टेक्नॉलॉजी सुधारेल, सेफ्टी वाढेल, भारताचा आकाशातील भविष्य नक्कीच तेजसच्या नावाने उजळणार आहे. तेजसचं येणारं जे मॉडेल आहे हे आहे LCA Mark 2. ह्या मॉडेलबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊन त्याच्याबद्दल याच्यामध्ये काय काय गोष्टी असणार आहेत यावरती चर्चा करूया. तर थांबू आपण या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा सियाल पायलट जे आहेत यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो, थांबतो, भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद, जय हिंद.